गाव कोणतं हे मला सांगा. म्हणताना त्याचं त्यांचं वर्णन करून मला सांगा. त्यांची ताकद, त्यांची तपश्चर्या, देव ज्या अर्थी घरला आला, ते वीर कसा असेल, ते आई कशी असेल, ते मला सांगा. असं तुकात्मज बोलू लागले.
तेची कथा वर्णिली संपूर्ण, गेलो नामस्मरणाचा महिमा विसरून, तेची आता सिंहावलोकन करून परिसावे श्रोते.
आता ऐका म्हणले नामाचा महिमा. नामे तरती, नामे उद्धरती, नामे बहु तरून जाती. नामाचा एवढा महिमा दुर्गम आहे. तुकात्मज म्हणू लागले, नाम घेतल्याच्या नंतर दुःख येईना, दारिद्र्य येईना, भय येईना, विघ्न येईना, देवघरला येते, समाधान मिळते आणि मोक्षाचा अधिकारी होते. म्हणून नामाचा महिमा बाळगुरु आईनं झेंडा फडकवला. संत समर्थ बाळगुरु आई नामाचा ध्वज उभा केलं, दत्तनामाचा ध्वज उभा केलं आणि नामाचा जय जयकार बाळगुरु महाराज चालू लागले.
नामस्मरण चालले बहुत आवडीना, भक्तजन एकमेकाशी करती नमन.
हो, हो.
घडला संताचा समागम जाणून तल्लीन होते तत्पदी.
संत समर्थ बाळगिरी महाराज मंडपामध्ये असे बसायचे. सकाळी पूजा, भजन, पहारा, पोथी, कीर्तन, भजन, नामाचा गजर होऊ लागला. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा. प्रत्येकाच्या मुखामध्ये दत्त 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 नामाची ध्वनी येऊ लागली. नामच घेती, नामच देती, आशा न कशाची, जे अनन्य भावे शरण त्याला प्राप्ती मोक्षाची. मोक्षाची आवड झाली, जय जयकार नामाचा होऊ लागला. बाळगुरु आई सर्वांना आशीर्वाद देऊ लागले, अरे बापू हो, दत्त दत्त म्हणा आणि जीवाचा उद्धार करून घ्या.
ऐसे चालता कित्येक दिवस गेले, मध्यंतरी एक विघ्ने ओढले.
हो, हो.
तेची निवारण श्री गुरु करितले, दुजियाची काय सत्ता.
कथा चालू लागली, सप्ताह चालू लागला. वर्षाचा सप्ताह चालत असताना अचानक एक विघ्न ओढवलं. काय विघ्न ओढवत असेल? सत्य काम करत असताना, देवाचं काम करत असताना विघ्न आलं. विघ्न आलं. बारा वाटा पळती विघ्ने, आता न लगेने येणे जाणे. बारा वाटा विघ्न जातात. बाळगुरु आईच्या कार्यक्रमामध्ये, सप्त्यामध्ये काय विघ्न आला असेल, काय चमत्कार झाला असेल, ते चमत्कार बाळगुरु महाराजांचा, बाळगुरु आई कसा चमत्कार दाखवला असेल, ते श्रोत्याने ऐकावं म्हणू लागले.
भक्ता माझी एक भक्त प्रेमळ.
हो, हो.
मध्यम वर्गाचा बहु नसे दुर्बळ.
हो, हो.